आता मिरची घ्यायला आणि मिरची भाजीपाल्याचे भावच एकदम कडक झालेले आणि मिरची घेऊ राहिले पण 25 रुपये पावशेर नाही आता. जे शुभम सर असे वांगे नेऊन राहिले, वांगे पण घेऊ राहिले थोडे आता. काय भाजीपालाचं एकदम मोक्कर जास्तच महाग झालेला आहे भाजीपाला पण. आणि शिवम सर काय एक एक वांगा नुसतं असं त्याची फार एक वांग असं इकडं तिकडं बघून नेऊन राहिले, कारण की आमच्या बॉईज लोकांचं कसं असतं, लेडीज लोकांसारखं नसतं. कोणती पण गोष्ट घ्यायची ना पार्क करूनच घ्यायची असते. तर लेडीज लोकांचं कसं आहे, बार्गेनिंगलाच फक्त बेकार असते. 200 टॉप 300मध्ये, 300चा टॉप 100मध्ये घ्यायचं विचार चालू राहतो प्रत्येक गोष्टीत त्यांचा. आणि आमचं कसं आहे, कोणती गोष्ट स्टँडर्ड दिसली का मग घ्यायची, नाही तर घ्यायची नाही. शिव म्हणून मी आज आलोय भाजीपाला खरेदी करायला. आणि आज काय जास्त भाजीपाल्याला गर्दी पण नाही आणि बाजार एकदम खूप टाईट आहे. बाजार असे मक्कर हे आमचे भुजबळ बंधू आणि एकदम बाजारात आहे ना नुसतं बार्गेनिंग करायला आणि कस्टमर असं अट्रॅक्ट करायला एक नंबर माणूस आहे, क्वालिटी माणूस आहे. आणि आमचे शिवम सर आलं घ्या ना सर 10 रुपयाचं 10 आलं द्यावं. बार्गेनिंग करायला एकदम नाद माणूस. आणि आमचे निवांत चिल बसले मोबाईल बघताय. अजून एक गड्डा घेऊन राहिलोय कोबूचा. एक कोबू एकदम महाग झालाय बाजार आहे बा. कोबू कसा आहे गोल आहे दाखवू राहिले.
500 रुपये.
जस्ट आमचा बाजार करून झालाय, आता निघलोय घरी.
ठिबकचे कॉक.
आणि आम्हाला आता अजून एक कामाला ठिबकचे कॉक घेऊन जायचे बसवायला. ठिबकले कॉक कमी पडले आणि ते बसवायला न्यायचे, कॉक घ्यायचे अजून दुकानातून. भाजीपाला एवढा केला काय पिशवी आमची ना एकदम फुल झाली आणि पिशवीत बसायला जागा नाही. आमच्याकडे ड्रम आणि हे आणि ते आता बसायला जागा नाही, एकदम फुल झालंय सगळं, लोडेड झालंय आम्हाला. आता भेळ घेऊन राहिलं, सांगितली ऑर्डर झाली भेळीची आणि आता घेऊन राहिले 50चे सांगितलंय आणि येऊ राहिले. हे बा बांधू राहिले एकदम क्लास आहे आमचे बॅटरी. आम्हाला पण भेळ खायची आहे, जागा बघू राहिले पण जागाच नाही आतमध्ये, फुल गर्दी आतमध्ये, एकदम लोडेड आहे हॉटेल. आणि भेळ खायला एकदम क्वालिटीमध्ये आहे. भेळीची ऑर्डरची वाट पाहतोय आणि भेळ कधी येते बघू राहिले. कष्टाळू व्यक्तिमत्व त्यांनी डबडं तर असं आरामशीर असं इझीमध्ये उचलून टाकलंय. आणि एकतर आमच्या हातात आहे ना पिशवी अमुक करे आणि पिशवी एकदम धरायचं म्हणजे अवघड आहे. थांब एक मिनट हा, मी बसतो आधी. अयो.
बस. बसलोय आता. टाका तुम्ही पाय टाका, पाय टाकले. अय्यो, निघतो आता आम्ही. आम्ही खूप कंटाळलो आता, निघलोय आता घरी, घरी चाललोय आता. वातावरण एकदम असं एकदम गरम होऊ राहिले आणि हिट फेकू राहिले जास्त आणि उष्णता खूप आहे, बाकी काय नाही. आणि पाऊस व्हायची शक्यता दिसती, पाऊस झाला पाहिजे. जस्ट ट्रिपचे कॉक घ्यायला आणि आता मी ट्रिपचे कॉक घेणार.
अजून हा.
बंद बुच.
20 बंद बुच.
जॉईंडर आणायचे का काही? बस एवढंच ना? आणि सोल्युशन, ते सोल्युशन बस एवढंच का? बाकी काही नाही, हाय सगळं. बोल ना.
दोन दोन इंच. एलबोटी द्यायची का?
एकदम असं मध्ये सामान आहे. सामान. मला सगळं जागा आणि आम्ही आलो. आज आमची सपना निघली बाहेर फिरायला. आज आम्ही फिरू राहिले, खूप फिरलो आज. आज फिरायचं रेकॉर्ड तोडले आज फिरायला. एकतर आम्हाला फिरायचा छंद आहे, त्याच्यामुळे आम्ही चॉईस ब्लॉगर चॉईस सूट शोधली. मग त्याच्यामुळे आम्ही एवढ्या दिवसात आम्ही फेमस झालो असतो. <laughs> कसं आहे, जशी आईस्क्रीम खायची म्हणलं खायची, लगेच आईस्क्रीम घेतल्या दोन आईस्क्रीम घेतल्या नाही म्हणजे आम्हाला गिफ्ट दिले नाही, आम्ही काय घेतो, आम्ही लई चिरगुट सगळी. मग आईस्क्रीम घेतला, मग चला खायला सुरुवात केली. मग आईस्क्रीम खातोय. नीट खाय रे पोऱ्या, आज काय खातोय? जाऊन खाय. वा वा.
लवकर संपती.
आईस्क्रीम म्हणजे नादच नाही. आईस्क्रीम की बातच करू रे कुछ और रे. चुकते आमची हिंदी गाल पाटली. मग कसं काय, मजेत का? या आईस्क्रीम खायला, काहीच आईस्क्रीम खायला या.